नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me doctor Smita. Summer special सिरीजचा आजचा आपला हा तिसरा व्हिडिओ आहे आणि मागच्या दोन्ही व्हिडिओजप्रमाणे हा व्हिडिओसुद्धा खूप युजफुल आणि खूप इन्फॉर्मेटिव्ह असा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या वेट लॉससाठी फायदेशीर ठरणारं असं एक वेट लॉस ड्रिंक पाहणार आहोत, जे आपल्या आरोग्याच्या इतर समस्यांपासून सुद्धा आपल्याला सुटका मिळवून देऊ शकतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका सुपर हेल्दी, नैसर्गिकपणे थंडावा देणाऱ्या, कूलिंग इफेक्ट देणाऱ्या अशा एका फॅटलॉस ड्रिंकबद्दल बोलणार आहोत. होल ग्रेनपासून बनणारं हे ड्रिंक अत्यंत आरोग्यदायी असं आहे, दररोज घेता येईल असं आहे, अनेक वेगवेगळ्या आजारांमध्ये आपल्याला फायदेशीर ठरेल असं आहे. उन्हाळ्यामध्ये आपल्याला शांत आणि ताजंतवानं ठेवण्यासाठी मदत करणारं आहे. दिवसातून 1 ते 2 वेळेला जर तुम्ही हे घेऊ शकलात आणि आठवड्यातले 4 ते 5 दिवस तरी तुम्हाला हे घेता येणं शक्य झालं तरीसुद्धा त्यापासून मिळणारे मॅक्झिमम बेनिफिट्स आपण मिळवू शकतो. त्यामुळं उष्णतेचे काही ना काही त्रास जर तुम्हाला होत असतील किंवा जर तुम्ही ओव्हरवेट असाल, तुमच्या वेट लॉस जर्नीवरती असाल, वजन कमी करण्याचा प्रयत्न करत असाल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप युजफुल आणि खूप इन्फॉर्मेटिव्ह असा होणार आहे. नेहमीप्रमाणे या सगळ्या गोष्टी आपण सायंटिफिक वेमध्ये समजून घेणार आहोत, त्यामुळे नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या मॅजिकल ड्रिंकबद्दल समजून घेणार आहोत त्याचं नाव आहे बार्ली वॉटर. मराठीमध्ये बार्लीला आपण जव म्हणतो किंवा सातू असं म्हणतो आणि त्यापासून बनणारं हे पाणी आपल्याला आपल्या वेट लॉसमध्ये खूप चांगले रिझल्ट्स मिळवून देतं. Iron, calcium, zinc, phosphorus, vitamin B complex हे याच्यामध्ये भरपूर प्रमाणात आढळून येतात. जीवनसत्व आणि खनिज भरपूर प्रमाणात आपल्याला आढळून येतात. अँटीऑक्सिडंट्सचं प्रमाणसुद्धा खूप चांगलं आहे. डायटरी फायबर्स याच्यामध्ये चांगल्या प्रमाणात आपल्याला आढळून येतात. अत्यंत चांगली पोषणमूल्य असणारा हा पदार्थ लो कॅलरीज आहे आणि त्यामुळंच आपल्याला वेट लॉसमध्ये सुद्धा बेस्ट रिझल्ट्स त्याच्यासोबत मिळत असतात. बार्ली वॉटर आपण घरच्या घरी कसं बनवायचं, कशासोबत ते घ्यायचं, किती वेळा घ्यायचं, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. पण त्याआधी समजून घेऊया याचे आपल्या शरीराला होणारे इतर फायदे कुठले कुठले आहेत. नंबर 1, त्याचा सगळ्यात पहिला महत्त्वाचा फायदा म्हणजे किडनीजचं आरोग्य चांगलं ठेवण्यामध्ये आपल्याला त्याची खूप छान मदत मिळते. त्याच्यामध्ये डायुरेटिक प्रॉपर्टीज आहेत, त्यामुळं किडनी स्टोन्सचा जर तुम्हाला त्रास असेल, म्हणजे मुतखड्यांचा जर त्रास असेल तर तुम्हाला बार्ली वॉटर घेणं खूप फायदेशीर ठरू शकतं. किडनी स्टोन्स असताना किंवा युरिनचे काही ना काही त्रास असताना बार्ली वॉटर घेणं हा अगदी खूप जुना उपाय आहे.
किडनी स्टोन्सचं जे फॉर्मेशन आहे त्याची रिस्कसुद्धा बार्ली वॉटर जर तुम्ही नियमितपणे घेत राहिलात तर त्यामुळं कमी होत असते. It supports kidney functions, म्हणजे किडनीच्या फंक्शन्सना खूप चांगल्या प्रकारे ते सपोर्ट करत असतं. युरिन क्लिअर होण्यासाठी चांगल्या प्रकारे त्याची मदत मिळत असते आणि मूत्रमार्गामध्ये काही प्रकारचे संक्रमण किंवा इन्फेक्शन्स जर होण्याची भीती असेल, रिस्क असेल तर तीसुद्धा बार्ली वॉटर रेग्युलरली घेण्यामुळं बऱ्याच अंशी कमी होत असते. आता पाहूयात नंबर 2 आणि त्याचा दुसरा महत्त्वाचा फायदा, आणि तो म्हणजे आपल्याला वेट लॉसमध्ये त्याची खूप छान मदत मिळत असते, कारण त्याच्यामध्ये पोषण मूल्य खूप चांगल्या प्रमाणात आहेत पण कॅलरीज खूप लो आहेत, डायटरी फायबर्सचं प्रमाण खूप चांगलं आहे आणि त्यामुळं जर बार्ली वॉटर तुम्ही घेत असाल तर त्यामुळं हंगर पँग्स म्हणजे मध्ये मध्ये भूक लागण्याची जी समस्या असते ती बऱ्याच अंशी कमी होते किंवा आपलं पोट खूप वेळ भरलेलं राहण्यासाठी मदत मिळत असते. वेट लॉस जर्नीवर असताना बऱ्याच लोकांना हा प्रॉब्लेम होत असतो, अधेमध्ये खूप जास्त भूक लागते आणि त्यामुळं भरपूर प्रमाणात समोर जे दिसेल ते खाल्लं जातं आणि ओव्हर इटिंग होत असतं. हा प्रॉब्लेम जर तुम्हाला होत असेल तर अशा वेळेला बार्ली वॉटरचा तुम्हाला तुमच्या आहारामध्ये समावेश करायला हवा, कारण हे मॅजिकल ड्रिंक आपल्याला बराच वेळ फुलर ठेवण्यासाठी, आपलं पोट भरलेलं ठेवण्यासाठी खूप छान प्रकारे मदत करत असतं. त्याचसोबतच आपल्या मेटाबॉलिझमला स्पीडअप करण्याचं कामसुद्धा करत असतं. आता पाहूयात नंबर 3 आणि तिसरा त्याचा महत्त्वाचा फायदा, आणि तो म्हणजे नॅचरल कूलंट, नैसर्गिक थंडावा देणारं ते आहे. बॉडी टेम्परेचर रेग्युलेट करण्यासाठी, म्हणजेच आपल्या शरीराचं तापमान नैसर्गिकपणे संतुलित राहण्यासाठी आपल्याला त्याची खूप छान मदत मिळत असते आणि त्यामुळं हीट इंड्यूस डिसऑर्डर्स जे आहेत, म्हणजेच उष्णतेमुळं निर्माण होणारे त्रास जे आहेत ते कमी करण्यासाठी सुद्धा आपल्याला त्याची छान मदत मिळत असते. आता पाहूयात नंबर 4 आणि त्याचा चौथा महत्त्वाचा फायदा, आणि तो म्हणजे पचनाला होणारी त्याची मदत. ज्या लोकांना बद्धकोष्ठतेचा त्रास आहे, म्हणजे ज्यांना पोट व्यवस्थित साफ न होण्याचा त्रास आहे, अशा लोकांनी बार्ली आपल्या आहारामध्ये नियमितपणे घ्यायला हवी, कारण त्याच्यामध्ये फायबर्सचं प्रमाण खूप चांगलं आहे, त्याच्यामध्ये प्री आणि प्रोबायोटिक्स खूप चांगल्या प्रमाणात आहेत आणि त्यामुळं पोट साफ न होणं, पोट गच्च होणं, पोटात गॅसेस होणं यासारखे त्रास जर तुम्हाला होत असतील तर तुम्हाला ते खूप फायदेशीर ठरू शकतं. त्यामुळं आपले बवेल मुवमेंट्स जे आहेत, म्हणजेच आपल्या आतड्याच्या हालचाली चांगल्या प्रमाणात इम्प्रूव्ह होतात आणि आतड्यांचं आरोग्य सुधारतं. आतड्यांमध्ये असणारे गट बॅक्टेरिया म्हणजेच चांगले जीवाणू जे आहेत ते व्यवस्थित राखण्याचं कामसुद्धा ते करत असतं. त्यामुळं पचन सुधारण्यासाठी, पोट नियमितपणे साफ होत राहण्यासाठी आपल्याला त्याची खूप छान मदत मिळत असते. आता पाहूयात नंबर 5 आणि पाचवा महत्त्वाचा त्याचा फायदा, आणि तो म्हणजे डिटॉक्सिफिकेशन. डिटॉक्सिफिकेशन म्हणजे नेमकं काय, तर आपल्या शरीराला नको असणारे जे पदार्थ आहेत, आपल्या शरीराला अनावश्यक असे ज्या गोष्टी आहेत त्या शरीरातून बाहेर टाकण्याची प्रोसेस. या प्रोसेसमध्ये सुद्धा बार्ली वॉटरची आपल्याला खूप छान प्रकारे मदत मिळत असते. हे जे नको असणारे घटक आहेत त्यामधून पाणी आपल्या शरीरातलं बाहेर टाकलं जात असतं आणि या पाण्यासोबत इलेक्ट्रोलाइटसुद्धा आपलं शरीर लूज करत असतं. तर हा वॉटर इलेक्ट्रोलाइट बॅलन्स रिप्लेनिश करण्यासाठी म्हणजे व्यवस्थित राखण्यासाठी आपल्याला बार्ली वॉटर खूप चांगल्या प्रकारे मदत करत असतं. आपल्या शरीराला हायड्रेटेड ठेवण्याचं काम ते करत असतं. आता पाहूयात नंबर 6 आणि सहावी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स खूप कमी आहे. त्यामुळं ज्या लोकांना मधुमेह आहे, डायबिटीस आहे आणि ज्यांचे ब्लड शुगर लेवल्स खूप वरखाली होत राहत असतात, अशा लोकांनीसुद्धा आहारामध्ये त्याचा वापर आवर्जून करायला हवा. आता पाहूयात नंबर 7 आणि सातवी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे आपल्या रक्तातलं खराब कोलेस्टेरॉलचं जे प्रमाण आहे ते नियंत्रणात ठेवण्यासाठी, ते कमी करण्यासाठी सुद्धा आपल्याला त्याची खूप छान मदत मिळत असते. याचं कारण म्हणजे त्याच्यामध्ये असणारे बीटा ग्लुकॅन्स, खराब कोलेस्टेरॉल जे आहे ज्याला LDL असं सुद्धा म्हटलं जातं, त्याचं प्रमाण कमी करण्यासाठी किंवा नियंत्रणात ठेवण्यासाठी सुद्धा आपल्याला त्याची खूप छान मदत मिळत असते. तर आता हे झाले बार्ली वॉटरचे फायदे. घरच्या घरी हे बार्ली वॉटर आपण कशा प्रकारे बनवू शकतो हे आता आपण समजून घेऊयात. तर यासाठी आपल्याला पर्ल्ड बार्ली घ्यायची आहे. गव्हासारखं दिसणारं असं हे धान्य आहे आणि जे बाजारामध्ये आपल्याला सहज उपलब्ध होतं. 2 चमचे होईल इतकं धान्य आपल्याला घ्यायचं आहे आणि 2 ते 3 वेळेला अगदी व्यवस्थित हे धान्य आपल्याला धुवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे 2 चमचे धान्य आपल्याला 2 कप होईल इतक्या पाण्यामध्ये 7 ते 8 तासांसाठी भिजत ठेवायचं आहे. 7 ते 8 तास व्यवस्थित भिजल्यानंतर आपल्याला त्याच्यावरचं हे पाणी काढून टाकायचं आहे. आता हे भिजत घातल्यामुळं काय होतं तर त्यामध्ये असणारे ऑक्झलेट किंवा फायटेट यासारखे जे अँटीन्यूट्रियंट्स आहेत त्याचं प्रमाण खूप कमी होतं, ते निघून जाण्यासाठी मदत मिळते. विटॅमिन्स आणि मिनरल्सची अवेलेबिलिटी, उपलब्धता वाढत असते. त्यामध्ये असणारे फायबर्स हे आपल्या पचनासाठी योग्य होत असतात आणि शिजण्यासाठी कमी वेळ लागतो. सोक केलेलं हे जे पाणी आहे ते व्यवस्थित आपल्याला ड्रेन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर 2 चमचे धान्यासाठी 2 ग्लास होईल इतकं पाणी आपल्याला घ्यायचं आहे.
हे 2 ग्लास पाणी आपल्याला चांगल्या प्रकारे उकळवून घ्यायचं आहे. त्याला चांगली उकळ आल्यानंतर आपल्याला हे धान्य त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि 15 ते 20 मिनिटांसाठी चांगल्या प्रकारे ते शिजवून घ्यायचं आहे. अर्धवट झाकण तुम्ही त्यावरती ठेवलं तर ते पुन्हा पुन्हा उतू जात नाही. सकाळी उपाशीपोटी जर आपल्याला हे घ्यायचं असेल तर आधीच्या रात्री तुम्ही हे बनवून ठेवू शकता. म्हणजे आधीच्या दिवशी सकाळी तुम्ही ते भिजत घातलं, रात्री हे सगळं प्रोसेस करून तुम्ही ते फर्मेंट होण्यासाठी ठेवून दिलं तर त्यामुळं त्याची न्यूट्रिशनल व्हॅल्यू अजून इम्प्रूव्ह होण्यासाठी मदत होते. ते काही प्रमाणात अजून फर्मेंट होतं आणि त्यामधल्या प्रोबायोटिक्सचं प्रमाण अजून वाढतं आणि त्याची पोषण मूल्यसुद्धा अशा प्रकारे वाढतात. आता तयार झालेलं हे जे ड्रिंक आहे ते आपल्याला व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये थोडंसं काळं मीठ आणि अर्ध्या लिंबाचा रस जरी तुम्ही ॲड केलात तरीसुद्धा खूप छान टेस्टी असं हे ड्रिंक बनून तयार होतं. तुम्हाला जर आवडत असेल तर पुदिन्याची पानं किंवा आल्याचा रससुद्धा तुम्हाला यामध्ये ॲड करता येईल. ज्या लोकांना थोडीशी गोड चव आवडते ते लोक यामध्ये थोडासा मध किंवा थोडासा गूळसुद्धा ॲड करू शकतात. जर तुम्ही ओव्हरवेट असाल, वेट लॉस जर्नीवर असाल किंवा जर तुम्ही डायबेटिक असाल तर अशा वेळेला गूळ किंवा मधाचा वापर आपण टाळायला हवा. आता हे ड्रिंक गाळून घेतल्यानंतर उरलेलं जे धान्य आहे ते आपल्याला टाकून द्यायचं नाही आहे. ते तुम्ही तसंचही खाऊ शकता किंवा दुधासोबत किंवा दह्यासोबत छानपैकी मिक्स करून त्याच्यावरती थोडंसं काळं मीठ घालून आपल्याला ते खाता येतं. अत्यंत पोषक असं हे धान्य आहे आणि टाकून देण्याची गरज अजिबात नाही. जर तुम्ही डायबेटिक असाल तर दुपारच्या जेवणामध्ये भाताऐवजीसुद्धा तुम्हाला हे घेता येईल किंवा आपल्या स्मूदीजमध्ये सुद्धा आपल्याला ते वापरता येईल. फक्त तसंच मीठ टाकूनसुद्धा आपल्याला ते खाता येतं. नॉर्थ इंडियामध्ये हा प्रकार तसाचही खाल्ला जातो. उन्हाळ्यामध्ये उष्णतेवरती मात करणारं, आपल्या शरीराला नैसर्गिक थंडावा देणारं हे ड्रिंक नक्की आपल्या आहारामध्ये समाविष्ट करून पहा. 3 आठवडे किंवा 1 महिनाभर जरी तुम्ही नियमितपणे बार्ली वॉटर आपल्या आहारामध्ये घेत राहिलात, आहारामध्ये थोडेसे बदल केलेत आणि थोडाफार व्यायाम केलात तर तुम्हाला तुमच्या वेट लॉसमध्ये खूप चांगले रिझल्ट्स यामुळं दिसू शकतात. तर नक्की या सगळ्या गोष्टी करून पहा. तुम्हाला त्याचे कसे रिझल्ट्स मिळाले हे सुद्धा मला खाली कमेंट करून कळवा. So that's all for today. I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. यासारखेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी दर आठवड्याला येत असते. ही सगळी माहिती मी सायंटिफिक वेमध्ये तुमच्यासमोर ठेवत असते. त्यामुळं जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.